ऑफिसमध्ये सर्वांची आवडती व्यक्ती बनायचं असेल तर खालील टिप्स नक्की फॉलो करा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, व्यक्तीचे जीवन सोपे करण्यासाठी aacharyachanakya यांनी आपल्या धोरणामध्ये अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. त्यांच्या मदतीने माणूस आयुष्यातील मोठी समस्या सोडवण्यात यशस्वी होतो. aacharyachanakya सांगतात की जे लोक सर्वांना सोबत घेऊन ऑफिसमध्ये काम करतात आणि त्यांना कोणाचाही हेवा वाटत नाही, अशा लोकांना प्रत्येक कामात यश नक्कीच मिळतं. अशी लोक सर्व कामे वेळेवर पूर्ण करण्यासोबतच सर्वांना सोबत घेतल्यास अवघड कामही सोपे करतात. यासोबतच टीमचे मनोबलही वाढवितात. म्हणून असे लोक कामाच्या ठिकाणी सर्वांना प्रिय असतात. aacharyachanakya सांगतात की सहकाऱ्यांना पाठिंब्याशिवाय काहीच शक्य नाही. aacharyachanakya यांच्या मते ज्या लोकांमध्ये कामाच्या ठिकाणी सर्वांना सोबत घेण्याची भावना असते त्यांना प्रत्येक कामात यश नक्कीच मिळते. सर्वांसोबत एकत्र काम केल्याने काम जलद होतेच, परंतु प्रत्येक सदस्याला आव्हानावर मात करण्याची कला शिकण्यास देखील मदत होते. सबका साथ सबका विकास ही भावना असणारे लोक ऑफिसमध्ये सगळ्यांनाच आवडतात, कारण या लोकांमध्ये इन्फेरिओरिटी कॉम्प्लेक्स नसतो. त्यांच्या कामात अडचण आल्यावर ते घाबरत नाहीत, कारण त्यांना त्यांच्या सहकाऱ्यांचा पाठिंबा असतो. दुसरी गोष्ट aacharyachanakya सांगतात, आपल्या सहकारी कर्मचाऱ्यांना पूर्ण सन्मान द्या. आचार्य चाणक्यांच्या धोरणानुसार टीमच्या सहकार्याशिवाय कोणतेही लक्ष्य साध्य करता येत नाही. कोणाच्या मदतीशिवाय तुम्ही यश देखील मिळवू शकत नाही. कोणतेही मोठे उद्दिष्ट साध्य करायचे असेल तर टीममधील सहकारी एकत्र असणे अत्यंत गरजेचे आहे. सोबत येण्यासाठी त्यांचा आदर करणे फार महत्त्वाचे आहे, तरच तुम्ही तुमची कामे पूर्ण करू शकता. चाणक्य म्हणतात की सर्वांचा आदर केल्यास प्रगतीचा मार्ग खुला होईल. तीन. लोकांना प्रोत्साहित करा. aacharyachanakya म्हणतात की जेव्हा तुम्हाला उच्च पद आणि अधिकार मिळवतात तेव्हा त्यांचा अभिमान बाळगू नका, तर प्रतिभावान व्यक्तीला पुढे नेण्याचा प्रयत्न करा. ज्यांच्याकडे प्रतिभा आहे ते आदरास पात्र आहेत. कामाची जबाबदारी वाटून घेतल्यास काम लवकर होऊन व्यवस्थित पूर्ण होईल. त्याचवेळी जे लोक प्रतिभावान व्यक्तीची प्रतिभा दाखवण्याचा प्रयत्न करतात ते स्वतःचे भविष्य खराब करतात. मेहनतीसोबतच आपल्या करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी व्यक्तीने या गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, आचार्य चाणक्यांचे हे विचार तुम्ही आत्मसात केलेत तर तुम्ही ऑफिसमध्ये किंमत तर मिळणारच आहे किंवा तुम्ही सगळ्यांची प्रिय व्यक्ती देखील बनणार आहात.
जगण्याला एक नवीन प्रेरणा मिळेल किंवा त्यांच्या विचाराने तुमच्या जगण्याचा खरा अर्थ तुम्हाला उमगल. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच प्रेरणादायी आचार्य चाणक्य यांचे विचार ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.